महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या महिलेला एपीएमसी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे चौकशीत ती महिला अनेक ठिकाणी ड्रग्जची विक्री करत असल्याचे समोर आले तिच्याकडून सहा लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा एमडी मेफेड्रॉन अमली पदार्थ हस्तगत केले असून तिच्यासोबत आणखी कोणी साथीदार आहे का याचा तपास पोलीस करत आहेत दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ए पी एम सी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश मांडवे त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिऊरकर आणि त्यांचं पथक हे पुनित कॉर्नर समोरची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये गस्त करत असताना त्यांना संशयावरून एक महिला त्यांना तिने ताब्यात घेतलं त्या ठिकाणी पंचाना पाचारण केलं आणि तिची झडती घेतली तेव्हा तिच्या ताब्यामध्ये सदुसष्ट ग्रॅम एम डी मेफेड्रॉन जी पावडर आहे ती मिळून आली आणि त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याची किंमत ही जवळपास सहा लाख ऐंशी हजार एवढी असते आमचं जे नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई न नशामुक्ती अभियान चालू आहे त्याचा भाग म्हणून आम्ही सतत अशा कारवाया करत आहोत आमचे पोलीस आयुक्त माननीय मिलिंद साहेब यांनी याबाबतच्या अतिशय कडक सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे आमचे सह पोलीस आयुक्त माननीय संजय यनपुरे साहेब झोन वन डी सी पी माननीय पंकज डहाणे साहेब ए सी पी वाशी डिव्हिजन श्री आदिनाथ बुधवल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही कारवाई केलेली आहे आणि मी या निमित्ताने नागरिकांना सुद्धा आवाहन करतो की आपल्याला जर कुठेही या म्हणजे अंमली पदार्थांच्या बाबतीत कुठेही कुठलीही आपल्याला जर माहिती मिळाली तर ती आपण पोलिसांपर्यंत आमची जी जे टोल फ्री नंबर आहेत त्याच्यावरती कळवावी आपलं नाव हे गोपनीय ठेवलं जाईल गुप्तता पाळली जाईल आणि आपण सर्वांनी मिळून ही कारवाई आपली जी मोहीम आहे ती यशस्वी करू धन्यवाद आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा